यवल लासलगाव विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट माणिकराव शिंदे पाटील यांना प्र, प्रचंड बहुमतांनी विजयी करण्याचं आव्हान खासदार भास्कर भगरे यांनी यवल लासलगाव विधानसभा मतदारसंघातील आदिवासी बांधवांना केले माझ्या विजयात ॲडव्होकेट माणिकराव शिंदे यांनी मोलाची भूमिका बजावली असून मला आता परतफेड करावी लागणार आहे त्यामुळे सर्व आदिवासी बांधवांनी येत्या वीस तारखेला अनुक्रमांक दोन तुतारी समोरील बटन दाबून माणिकराव शिंदे यांना विजयी करा असं आव्हान केलंय दरम्यान याप्रसंगी शेकडो आदिवासी बांधवांनी रायगड निवासस्थानी खासदार भास्कर भगरे यांच्या उपस्थितीमध्ये माणिकराव शिंदे यांना पाठीमध्ये विजयी संकल्प केला आहे यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने येवल्यामध्ये येण्याची संधी मिळाली वीस नोव्हेंबरला येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघाची निवडणूक होते या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी व घटकमित्र पक्षाच्या अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट मानिकराव माधवराव शिंदे हे उमेदवारी करत आहे माझी सर्वच मतदारसंघातील आदिवासी बांधव असतील किंवा सर्वांनाच विनंती की मानिक भाऊ हे आपल्यातले आहे सर्वसामान्यांचं नेतृत्व म्हणून ते काम करतात एक चांगल्या स्वभावाचे आहे तर माझी विनंती की येणाऱ्या वीस तारखेला भाऊंचा अनुक्रमांक दोन आहे ॲडव्होकेट माणिकराव माधवराव शिंदे त्यांच्या नावासमोरील उतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोर बटन दाबून आपली सेवा करण्याची संधी द्या ही विनंती करतो आणि ती जय हिंद जय महाराष्ट्र रामकृष्ण हरी